नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 15 जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, जळगाव, संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बुलढाणा, अकोला जिल्ह्याच्या इतर भागात वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्याच्या काही भागात, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचाली सुरू असून त्यामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून वातावरण स्थिर राहत नसल्यामुळे दिलेल्या अंदाजात पण बदल होऊ शकतो. तसेच उद्यापासून राज्यातील पूर्व विदर्भ व कोकण विभाग सोडून पुढील 5 ते 6 दिवस राज्यातील पाऊसमान कमी होत आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बंधूंकडे पाण्याची सोय असेल त्यांनी पिकांना पाणी देण्याचे गरजेचे आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.